पुण्यातील प्रसिद्ध किकी पबमध्ये फ्रेशर्स पार्टी दरम्यान मोठा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या संयुक्त कारवाईत अल्पवयीन विद्यार्थ्यांना ओळखपत्र तपासणी न करता सर्रासपणे दारू पुरवली जात असल्याचे समोर आले. कोणतीही नोंदणी किंवा आयडी मागितली न जाता लहान वयातील मुलांना अगदी सहज प्रवेश मिळत होता. विद्यार्थ्यांसाठी आयोजिलेला हा अनधिकृत पार्टीचा प्रकार मोठ्या प्रमाणावर होत असल्याचे या छाप्यात स्पष्ट झाले. एमएनएस कार्यकर्त्यांनी आणि अधिकाऱ्यांनी वेळेवर हस्तक्षेप करीत पबमधील हा प्रकार त्वरित थांबवला. पबच्या व्यवस्थापनाला आणि इतर पब व्यावसायिकांना कडक इशारा देण्यात आला की अशा घटनांची पुनरावृत्ती झाल्यास कडक कारवाई केली जाईल. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी संबंधित असलेल्या या प्रकारामुळे पालकांनी सतर्क राहणे आणि संवाद साधणे फार आवश्यक असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. पुण्यातील तरुणाईचे सध्याचे वातावरण आणि पार्टी कल्चर पाहता असे प्रकरणे टाळण्यासाठी सजग राहावे, असा सल्ला संबंधित विभागाने दिला आहे.
Oh, this time in Pune style. Hey!
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no
Maharashtra Navnirman विद्यार्थी सेना पुणे शहरातर्फे आज राजा बहादूर मिल्स येथील किकी नावाच्या एका पब बारमध्ये आज मनसेने धाड टाकलेली आहे. या ठिकाणी M I T college, Symbiosis college आणि बी I T कॉलेजच्या विद्यार्थ्यांची फ्रेशर्स पार्टी आज दुपारी पाच वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत सुरू होती. त्या फ्रेशर्स पार्टीच्या ठिकाणी धाड मारून आज मनसेने या ठिकाणी त्यांचा ही फ्रेशर्स पार्टी बंद पाडलेली आहे. आज या ठिकाणी आम्ही एक्साईजच्या ज्या अधिकारी आहेत, वाघ मॅडम, एक्साईजच्या अधिकाऱ्यांना घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी गेले. त्या हॉटेलमध्ये त्या पार्टीचं कुठलंही रेकॉर्ड नाही. तिथे कुठल्याही लोकांच्या I D न बघता, विद्यार्थ्यांच्या I D न बघता त्या ठिकाणी त्यांना प्रवेश दिले जात होते. अल्पवयीन मुलांना तिथे सरसरट सरसकट दारू दिली जात होती आणि ही सगळ्या गोष्टी आज आम्ही ओपन केलेल्या आहेत. आज त्या ठिकाणी पोलीस आणि एक्साईज प्रशासन त्या हॉटेलवरती कारवाई करते. आज आम्ही तुमच्या माध्यमातून सर्व हॉटेल ओनर, पब ओनर्सला या ठिकाणी सांगतोय की पुण्याचं भविष्य युवकांचं तुम्ही बिघडवू नका. या ठिकाणी फ्रेशर्स पार्टीला तुम्ही तुमची जागा देऊ नका. अल्पवयीन विद्यार्थ्यांना दारू तुम्ही विकू नका. जे काही नियम आहेत पोलीस प्रशासनाचे आणि एक्साईज प्रशासनाचे, त्याचं पालन झालं पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कुठल्याही परिस्थितीत फ्रेशर्स पार्टी होऊन देणार नाही आणि जर कुठल्या क्लबनी आणि पबनी इथून पुढच्या भविष्यामध्ये जर फ्रेशर्स पार्टी केली तर तिथली एकही काच शिल्लक राहणार नाही, याची काळजी नक्की मानस मनविसे घेईल, हे आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो. किकी नावाच्या क्लबवरती या संबंधित अधिकाऱ्यांनी, एक्साईजच्या आणि पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे, ही आज आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि इथून पुढे कुठल्याही बारमध्ये, कुठल्याही क्लबमध्ये अल्पवयीन मुलांची फ्रेशर्स कॉलेजची पार्टी झाली.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.